नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण नवीन कापूस बियाणे पाहणार आहोत. तर आजचा जो वाण आहे हा आहे US Agri 4708. बऱ्याच शेतकऱ्यांना US 4708 बद्दल माहिती पाहिजे होती, तर आज आपण या वाणाबद्दल माहिती घेणार आहोत. आणि निश्चिंत राहा, आपल्याला जेवढे जास्त वाण घेता येतील आपण तेवढे जास्त वाण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं तुम्हाला जो वाण ऐकायचा आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती नक्कीच मिळणार आहे. त्यामुळं रोजचे डेली व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन वाणांबद्दल किंवा चांगले असलेल्या वाणांबद्दल माहिती मिळेल. मित्रांनो, अशाच डेली अपडेटेड व्हिडिओसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायला विसरू नका. यामुळे तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाला की लगेच नोटिफिकेशनद्वारे ते कळलं जाईल. तर मित्रांनो, आजची अशीच एक व्हरायटी आहे जी लागवडीसाठी अतिशय चांगली आहे. हलकी, मध्यम आणि भारी या तीनही जमिनीमध्ये आपण या वाणाची लागवड करू शकतो. आणि विशेष म्हणजे ह्या वाणांची वैशिष्ट्य खूप छान आहेत, हे तुम्हाला ऐकायला नक्की आवडेल. तर मित्रांनो, आजचा वाण आहे US ॲग्रीसीडचा 4708. तर जाणून घेऊया US 4708 बद्दल संपूर्ण माहिती. तर काय आहे, तर सगळ्यात पहिला सीझन आणि त्याचा कालावधी. तर सीझन जो आहे साधारण 15 मे नंतर आपल्याकडे लागवडी सुरू होतात आणि 15 मे पासून आपण अगदी 10 जुलैपर्यंत याची लागवड करू शकतो. आता लाईफस्पॅन किती आहे, तर सर्वसाधारणतः 160 ते 170 दिवस. आता याच्यामध्ये बऱ्याच वाणांमध्ये 150 ते 180, 150 ते 170, 150 ते 160 किंवा 160 ते 180, जर हा जो लाईफस्पॅन आहे हा सरासरी दिलेला असतो. त्यामुळे एक्झॅक्ट जर 160च दिले तर 160च दिवस त्याचा कालावधी असतो असं नाही. वातावरणामुळे किंवा दिलेल्या खता व्यवस्थापनामुळे त्याच्यामध्ये बदल थोडासा होतो. म्हणून कंपनी देताना तुम्हाला सर्वसाधारण 150 ते 160 किंवा एक ठराविक कालावधी देते. आता याची बोंडाची साईज, तर बोंडाची साईज जी आहे साधारण 6 ग्रॅम बोंड त्याचं भरतं, 6 ते 6.5 ग्रॅम. आणि US ॲग्रीचा वाण आहे म्हटल्यावर आपण ज्या पद्धतीनं त्याची निगा राखू किंवा ज्या पद्धतीनं आपण त्याला ट्रीटमेंट करू त्याच पद्धतीनं आपल्याला त्याचं उत्पादन मिळणार आहे. आता या वाणाची स्पेशालिटी काय, तर या वाणाच्या स्पेशालिटी नक्की ऐका, कारण हाच एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर सगळ्यात पहिली स्पेशालिटी, हा वाण गोलाकार वाढतो. गोलाकार वाढतो म्हणजे कसा, जसा US 704 हा वाण वाढतो म्हणजेच फांद्याला फांदी फुटत चालते, म्हणजे ज्याला आपण साखळी पद्धत म्हणतो. तर साखळी पद्धतीने हा वाण वाढतो, गोलाकारही वाढतो. आणि विशेष म्हणजे हा हलक्या जमिनीमध्ये तर चालतो चालतो, पण भारी जमिनीमध्ये सुद्धा चालतो. हा वाण उंच सुद्धा खूप जातो. म्हणजे असं नाही की आता आपण मी मागच्या वर्षी US 704 लावला, रिझल्ट खूप चांगले आले, परंतु कमी हाईटमध्ये सुद्धा चांगलं उत्पादन मिळालं. परंतु US 4708 जे आहे ही हाईटला सुद्धा चांगली होते, यामुळं उत्पादन सुद्धा चांगलं मिळतं.
त्यानंतर इतर ज्या स्पेशालिटी आहेत या कॉमन आहेत, या फारशा काही वेगळ्या नाहीत. म्हणजे रोगसशक्ती यांचा प्रादुर्भाव हा कमी असतो किंवा वाढीसाठी खूप चांगली उंच वाढते, मध्यम की ते मोठे आकाराचे बोंड असतात. तर हे एक सिंपल आहे. परंतु जे 3-4 वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितले तर ते याप्रमाणे. त्यानंतर स्पेसिंग, आता अंतर किती ठेवायचं आहे, तर हलक्या जमिनीमध्ये सर्वसाधारण 4 बाय 1, 4 बाय 1.5 किंवा काही शेतकरी कमी पण अंतर घेतात, म्हणजे 3.5 बाय 1 किंवा 3.5 बाय 1.5. तर या पद्धतीचं अंतर तुम्ही हलक्या जमिनीमध्ये ठेवू शकता. मध्यम जमिनीमध्ये 4 बाय 1.5, 4 बाय 2 किंवा 4.5 बाय 1, 4.5 बाय 1.5 अशा पद्धतीनं ठेवू शकता. आणि भारी जमिनीसाठी 4.5 बाय 1 ठेवू शकतो, 4.5 बाय 1.5 ठेवू शकतो, 4.5 बाय 2 सुद्धा ठेवू शकतो, 5 बाय 1ही ठेवू शकतो आणि 5 बाय 2 सुद्धा ठेवू शकतो. पण 5 बाय 2 जे आहे खूप जास्त अंतर होतं, त्यामुळे 5 बाय 1 हे आपण ठेवू शकतो. यालाच एक अंतर दुसरं आहे ज्याला आपण अमृत पॅटर्न या नावाने ओळखतो. आता अमृत पॅटर्न काय आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. अमृत पॅटर्नमध्ये जिथं आपली ही उत्पादनं संपतात तिथून पुढे सुरू होतो अमृत पॅटर्नचं उत्पन्न. तर अमृत पॅटर्नचं उत्पादन तुम्हाला करायचं असेल तर साधारणतः 4 बाय 6 बाय 1 ही हलक्या जमिनीमध्ये लागवड किंवा मध्यम जमिनीमध्ये लागवड आणि भारी जमिनीमध्ये 5 बाय 7 बाय 1 अशी लागवड. यामध्ये काय होतं की बियांची संख्या सुद्धा मेंटेन राहते आणि मोठा गॅप असल्यामुळं झाडं जास्त वाढतात, खत व्यवस्थापन व्यवस्थित करता येतं. आणि जर तुम्ही अमृत पॅटर्नच्या व्हिडिओज पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल की अमृत पॅटर्न एवढं फेमस काय आहे. तर एक कापूस पिकामध्ये एक क्रांती ज्याला आपण म्हणू शकतो जी अमृत पॅटर्नने केलेली. त्यामुळे तुमच्याकडे जर वेळ असेल, तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकऱ्यांमधील एक असाल आणि तुम्हाला कापूस हा विषय खूप आवडत असेल तर तुम्ही नक्की अमृत पॅटर्न एकदा लावून बघा. याचा आता माझ्याकडं लेबरचा प्रॉब्लेम असतो, याला खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळं माझ्याकडे हे शक्य नाही आहे. तर आमच्याकडे जे उत्पादन मिळतं साधारण 20 क्विंटलपर्यंत आम्ही यामध्ये सुद्धा उत्पादन घेतो, त्यामुळं हे करण्याची गरज पडत नाही किंवा तेवढा वेळही आम्हाला देता येत नाही. कारण आमच्याकडं म्हणजे बागायती भागामध्ये साधारणतः ऑक्टोबर ते जास्तीत जास्त नोव्हेंबर 15 नोव्हेंबरच्या आसपास आमचं कापूस हे पीक संपलेलं असतं किंवा ते आम्हाला संपवावं लागतं पुढच्या पिकासाठी, आणि तोपर्यंत आमचं उत्पादन जे आहे 18, 19, 20 क्विंटलपर्यंत आलेलं असतं. त्यामुळं तिथून पुढं उत्पादन घेण्याची गरज ही आम्हाला तरी पडत नाही. परंतु जर तुम्हाला दीर्घकाळासाठी उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही अमृत पॅटर्नची निवड नक्की करा. त्यानंतर फर्टिगेशन म्हणजे खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन काय करायचं तर खत व्यवस्थापन तुम्ही जर अमृत पॅटर्न करत असाल तर अमृत पॅटर्ननुसारच खत व्यवस्थापन करा. पण रेग्युलरमध्ये जर तुम्ही करत असाल तर रेग्युलरमध्ये सुद्धा तुम्हाला रेग्युलरच करायचे. फक्त लक्षात ठेवायचं आहे, हलक्या जमिनीसाठी जास्त खत, मध्यम जमिनीसाठी मध्यम खत आणि अतिशय चांगल्या जमिनीसाठी कमी खत, एवढाच एक पॅटर्न राबवायचा आहे. दुसरा पॅटर्न याच्यामध्ये जमिनीमध्ये जर काही न्यूट्रिएंट्सची कमतरता जाणवत असेल तर पहिल्या डोसमध्ये तुम्हाला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचे, दुसऱ्या डोसमध्ये सल्फर वापरायचे. जर जमीन खूपच हलकी असेल, चुनखड असेल तर पहिल्या डोसमध्ये सुद्धा मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आणि सल्फर वापरायचे आणि दुसऱ्या डोसमध्ये सुद्धा मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आणि सल्फर वापरायचे. त्यानंतर यील्ड. आता यील्ड किती निघतं? तर यील्ड आहे जमिनीवर आणि आपण केलेल्या खत व्यवस्थापनावर. आता यील्ड सर्वसाधारण 5 ते 7 क्विंटल कमीत कमी निघतं आणि जास्तीत जास्त 20-21 क्विंटल तरी आरामात निघतं. आता फर्टिगेशन कसं करायचं तर तुम्हाला सांगितलं जे हलक्या जमिनीसाठी जास्त खत वापरा, मध्यम जमिनीसाठी मध्यम आणि चांगल्या जमिनीसाठी कमी. तर आता बरेच शेतकरी विचारतात की खत काय द्यायला पाहिजे, तर मी सरळ सांगेन तुम्हाला की सुरुवातीच्या कालावधीमध्ये 20-20-0-13 अशा खताकडे चला ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश नाही आहे परंतु सल्फर आहे. हा प्रायमरी डोस तुमचा पहिला खत व्यवस्थापन असलाच पाहिजे. याच्यानंतर तुम्ही दुसऱ्यामध्ये मग कोणताही वापरू शकता, nitrogen phosphorus potash plus sulphur हे वापरू शकता, नायट्रोजन फॉस्फरस प्लस दुसरी जी बॅग आहे ती MOP वापरू शकता. म्हणजे वेगवेगळे ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुमची जमीन कशी आहे त्याच्यानुसार तुम्हाला खत निवडायचं आहे. मी तुम्हाला फक्त एक प्रायमरी डोस सांगतोय की ज्याच्यामध्ये एक जर हा जर तुम्ही डोस घेतला तर अतिशय चांगलं, किंवा याच्यामध्ये आणखी एक दुसरी बॅग आता नवीन येते त्याच्यामध्ये 15-15-15-0-9 ही पण आहे, तर ती सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. तर एकंदरीत अशाप्रमाणे आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल आणि हा वाण सुद्धा तुम्हाला समजला असेल. हलक्या जमिनीमध्ये सुद्धा लागवड करता येतो, मध्यम जमिनीमध्ये सुद्धा लागवड करता येतो आणि भारी जमिनीमध्ये सुद्धा लागवड करता येतो. फक्त खत व्यवस्थापन कसं करायचं आहे हे तुम्ही जर व्यवस्थित ऐकलं असेल तर तुम्ही कमी हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चांगलं उत्पादन घेऊ शकता. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. धन्यवाद.